हॅलो, मी सुरेखाच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर ताईनो, मी आज आहे ना तुमच्याशी माझी एक recipe शेअर करणार आहे. तर आपण जी लसुणी चटणी म्हणतो ना ती तुमच्याशी शेअर करणार आहे, मी कशी बनवते ती. आणि पाणी अजिबात वापरायचं नाही, म्हणजे कसं फ्रीजच्या बाहेर पण ती चटणी व्यवस्थित टिकते. तर चला आता वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर ताईनो, लसुणी चटणी बनवण्यासाठी ना इथं मी वीस ते पंचवीस मिरच्या घेतल्या आहे, लसूण घेतला आहे तीन ते चार गड्डी असा चांगला सोलून, आणि शेंगदाणे घेतले भाजून आणि त्याचे साल काढून, मीठ आणि तेल एवढे पाच साहित्यात आपली चटणी होणार आहे. तर ताईंनो, ही चटणी बनवण्यासाठी ना आपल्याला काही जास्त साहित्य लागत नाही. तर मी इकडे ना कढई तापत ठेवली लोखंडी, आणि आपले शेंगदाणे तर भाजलेलेच आहे, त्यामुळे ना ह्या ज्या मिरच्या आहेत ना ह्या याच्यात टाकून घ्यायच्या अशा थोड्याशा भाजायला. आणि एक आहे ना दोन तीन मिनटे आहे ना ह्या चांगल्या भाजून घ्यायच्या कमी तेलातच, जेणेकरून आहे ना याला कुरकुरीतपणा येईल. त्यासोबत आहे ना हा लसूण पण टाकून घेतला आणि लसूण पण आहे ना ह्या मिरच्यांबरोबर असं कमी गॅसवर भाजायचा व्यवस्थित. आणि भाजताना ना सारखं हलवत राहायचं, जेणेकरून लसूण आणि मिरच्या जळू नये म्हणून. तर ताईंनो, इथं बघा मिरच्या चांगल्या भाजल्या आणि मी गार करून घेतल्या. गार केल्यानंतर आहे ना सगळं ते मिक्सरच्या भांड्यात टाकून आणि मिरच्या आधी दळून घ्यायच्या, मिरच्या आणि लसूण, त्यानंतर शेंगदाणे टाकायचे, म्हणजे मिरची बारीक होती चांगली. यात आहे ना ताईंनो दळण्याच्या आधी मी ना मीठ पण टाकून घेतलं. मिरची बारीक झाली, त्यानंतर आहे ना मी त्यात शेंगदाणे टाकून घेतले. मिरची ना जेवढी होईल ना तेवढी बारीक करायची, कारण कसं शेंगदाणे टाकल्यानंतर आहे ना ती बारीक होत नाही. म्हणजे कसं आपण किती क्वांटिटीत बनवतो त्यावर डिपेंड असतं. मला थोडीच बनवायची होती, तुम्हाला जास्त बनवायची असेल तर मग बारीक होऊन जाते बरोबर. मिरची चांगली हलवून घेतली आणि त्यात आहे ना दोन तीन ओगळ्या तेल टाकून घेतलं. पाण्याचा वापर करायचा नाही शक्यतो आहे ना, मग तेलाचाच वापर करायचा. त्याने मिरची ना फ्रीजच्या बाहेर पण टिकती. आणि त्यानंतर परत एकदा आहे ना मिक्सरला फिरून घेतली आणि चांगली बारीक अशी तयार झाली आहे. बघू शकता तुम्ही किती बारीक आणि दिसायलाही किती छान अशी तयार झाली आहे. तर ही मिरची ना आता वाटीत काढून घेते मी, आणि जेवढी बारीक करता येईल ना तेवढी बारीक करायची, तेवढी या चटणीला टेस्ट चांगली येते. तुम्ही यासाठी ना म्हणजे कोल्हापुरी जी लाल तिखट असते ना मिरची, ती पण वापरू शकता, त्याने कमी तिखट होतं, पण आम्हाला तिखट चालतं त्यामुळे मी आपल्या घरगुती मिरच्या वापरल्या. आणि चटणी बघा किती छान झाली आहे. तर ताईंनो, तुम्हाला ही लसुणी चटणी कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि एकदा नक्की बघू करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. चला मग पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगसोबत. तोपर्यंत बाय. श्री स्वामी समर्थ.